Ranjana की रसोईमध्ये आपले स्वागत. आपण बनवणार आहोत झटपट होणाऱ्या भाज्या. त्यामध्ये मी तेल टाकलं आहे, जिरं मोहरी टाकलेलं आहे. अगदी पटकन 10 मिनिटात होणाऱ्या भाज्या डब्यासाठी तयार. आता ही आहे वालाची शेंग, मी स्वच्छ निवडून घेतलेले आहे, धुवून घेतलेले आहे. आता हे कशी बनवायची अगदी पटकन, काहीही न घालता, ना कांदा ना लसूण. अशा शेंग भाज्या बनवताना कधीही तेलामध्ये थोडंसं एक दोन एखादा मिनिट असं परतवून घ्यायचं तेलामध्ये. मीठ, आपण घरी बनवलेली धना जिरा पावडर 1 चमचा, हळद आणि झटपट भाज्यांसाठी स्पेशल असलेला हा आमचा कोल्हापुरी मसाला. कोणत्याही भाजीमध्ये टाका, काही घालायची गरज नाही. टाका. आता आपण सुकी भाजी बनवतो. अगदी झटपट होणाऱ्या भाज्या सकाळी मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसला जाणाऱ्यांच्या डब्यासाठी खूप गडबड असते. अशा भाज्या करायला खूप सोपे असतात. आता हे असं परतवून झालं की मग पाणी ओतायचं. तेवढ्या पाण्यात ती सुकी भाजी व्यवस्थित शिजते. ही पहा मैत्रिणीनं, आपली भाजी कशी तयार झालेली आहे. काहीही घातलेलं नाही याच्यात, ना कांदा ना लसूण. आता यात थोडीशी कोथिंबीर घालायची, घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. गॅस बंद करून घ्यायचा. आणि आता ही भाजी शिजली का नाही हे कसं ओळखायचं, ह्याच्यामध्ये ज्या बिया आहेत ह्या वालाच्या पावट्याच्या शेंग, वालाच्या शेंगा आहेत ह्या पापडी वाल. तर हे बघा, आता ही भाजी शिजलेली आहे, खाण्यासाठी तयार. ह्याच्यात मी कूट वगैरे काही घातलेलं नाही. हे पहा, फक्त आमचा मसाला आणि हे असं खूप छान झाली भाजी, झटपट होणारी भाजी.